माझ्या पंजोबांच्या जमान्यातली लोक शंभर वर्ष जगली, माझ्या आजोबांच्या जमान्यातली लोक ऐंशी पंच्याऐंशी वर्ष जगताय, पण माझ्या वडिलांच्या जमान्यात तीच लोक सत्तर पंच्याहत्तर वयापर्यंत येत आहे आणि कदाचित माझ्या पिढीच्या वेळची लोक ही चाळीस पंचेचाळीस पन्नास पेक्षा पुढे जाऊ शकत नाही. या रासायनिकाच्या अतिमारामुळे आपल्याला कॅन्सरचं प्रमाण वाढले. शेतकरी जे सेंद्रिय शेती करतात परंतु त्यांना नक्की करायचं काय किंवा कोणत्या गोष्टींचा अवलंब करायचा हे माहित नाही. तर कांदा पिकवला रासायनिक पद्धतीने जर नियोजन केलं आणि जर पंचवीस टन कांदा निघत असेल, तेच जर आपण सेंद्रिय पद्धतीने नियोजन करायला गेलो तर त्या पंचवीस टनाचे कोणतंही कीटकनाशक, कोणतंही तणनाशक ज्यावेळेस आपण खरेदी करता त्याच्यासोबत सोळा भाषांमध्ये त्याच्या मागे एक कागद दिलेला असतो. मिरची तोडण्यापूर्वी जर सात आठ दिवसापर्यंत जर आपण वापरला असेल तर तोडलेली मिरची ही सेंद्रिय नसेल, परंतु ती मिरची विषमुक्त किंवा ती मिरची रेसिड्यू फ्री आहे. आता विषमुक्त शेती म्हणजे नेमकं काय? शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. वेगळा विषय या अर्थाने की बरेचसे शेतकरी अगदी कन्फ्यूज असतात की आपल्याला सेंद्रिय शेती केली पाहिजे तर आपल्या मालाला मागणी आणि भाव जास्त मिळेल. काही शेतकरी रासायनिक शेती केली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. मग आता रासायनिक आणि सेंद्रिय या दोन्हींचा मेळ कसा साधायचा, या दोन्हीपैकी कोणता मार्ग आपण निवडायचा जेणेकरून आपल्याला आपल्या घराची जी काही गरज आहे, अन्नधान्याची असेल किंवा घरातली जी काही आपल्या दैनंदिन गरजा असतील त्याही पूर्ण झाल्या पाहिजेत आणि आपल्याला एक चांगलं असं उत्पादन काढून आपल्याला जो वर्षाचा आपला जो नफा आहे तोही मिळाला पाहिजे. तर या दोन्हींचा समतोल कसा साधायचा? शेतकऱ्यांच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत, खूप साऱ्या भावना आहेत आणि शेतकऱ्यांच्याच बाबतीत नाही तर जे ग्राहक आहेत, जे भाजीपाला खरेदी करतात, फळ पिकं खरेदी करतात, फळं खरेदी करतात किंवा जे अन्नधान्य खरेदी करतात, तर त्या ग्राहकांच्याही मनात ह्या खूप मोठी एक शंका आहे की आपण सेंद्रिय खातोय, आपण रासायनिक घटक घेतोय, आपण जे काही अन्नधान्य घेतोय त्यातून अन्नद्रव्याचं किंवा ज्याला आपण पोषण म्हणतो ते पोषण घटक कमी आणि विघातक किंवा ज्याला आपण घातक असे गोष्टी म्हणतो त्या आपण कंझ्युम करतोय का काय, हाही ग्राहकांच्या मनात संभ्रम आहे. मित्रांनो, हा संभ्रम लक्षात घेऊन आपण या विषयावर आज चर्चा करतोय आणि निश्चितच आपण कमेंटच्या माध्यमातून सांगा की आपलं मत काय, की सेंद्रिय शेती योग्य, रासायनिक शेती योग्य किंवा आपण करत असलेल्या शेतीमधून आपल्याला नफ्याची शाश्वती देणारी शेती कोणती. पुढे चलूया आपल्या आजच्या या विषयाकडे. मित्रांनो, जर आपल्याला सेंद्रिय शेती करायची तर सेंद्रिय शेतीसाठीची गरज काय? सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे हे नक्कीच. आपल्या पिढीजात किंवा आपल्या काही पिढ्यांपूर्वी आपण हीच शेती करत होतो. रासायनिकचा जमाना कधी आला? ज्यावेळेस हरित क्रांती झाली, ज्यावेळेस हायब्रिड असे वाण आले आणि मग रासायनिक खतांची गरज पडली. कारण का तर हायब्रिड वाणांचं उत्पादन जास्तीत जास्त यायचं तर त्याला अन्नद्रव्य तेवढे दिले पाहिजे, म्हणून रासायनिक घटक आले. हायब्रिड वाण आले, रासायनिक घटक वापरले, मग त्याच्यावर कीड रोगांचा प्रादुर्भाव जाणवायला लागला, म्हणून कीटकनाशक बुरशीनाशक आले.
मग हे सगळं होत असताना याच्या आरी आपण गेलो आणि मग एक समाजामध्ये अशा पद्धतीचं चित्र तयार झालं की या रासायनिकाच्या अतिमारामुळे आपल्याला कॅन्सरचं प्रमाण वाढले किंवा आरोग्याच्या समस्या वाढल्यात, आजारी पडण्याचं प्रमाण वाढले. माझ्या पंजोबांच्या जमान्यातली लोक शंभर वर्ष जगली, माझ्या आजोबांच्या जमान्यातली लोक ऐंशी पंच्याऐंशी वर्ष जगताय, पण माझ्या वडिलांच्या जमान्यात तीच लोक सत्तर पंच्याहत्तर वयापर्यंत येत आहे आणि कदाचित माझ्या पिढीच्या वेळची लोक ही चाळीस पंचेचाळीस पन्नास पेक्षा पुढे जाऊ शकत नाही, अशी एक धारणा किंवा असं एक चित्र तयार झाले. मग याच्यात तथ्य किती? हे रासायनिकचा वापरामुळेच घडले किंवा रासायनिक जे काही घटक, रासायनिक अंश आपण शेतीमध्ये वापरतोय याचाच हा परिणाम आहे का? तर याला उत्तर ठोस असं उत्तर नाही मित्रांनो. पण एक गोष्ट खरी की आपल्याला सेंद्रिय शेतीकडे किंवा जी आपण शाश्वत शेती म्हणतो तर तिच्याकडे आपल्याला वाटचाल करायची. सेंद्रिय शेती करत असताना ज्या काही गरजा आहेत तर त्या काय आहेत? पहिली महत्वाची गरज की आपले पा जमीन आहे तर ती जमीन आपल्याला सेंद्रिय बनवली पाहिजे. कारण का आपण रासायनिक खतांचा वापर करतो, आपल्या पिकाला रासायनिक खतं ज्यावेळेस आपण वापरतो तर त्या रासायनिक खतांचा पिकाकडून लगेच वापर केला जातो आणि आपल्याला त्याचे रिझल्ट पण जाणवतात. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर युरियाचा वापर, युरियाचा वापर आज केला की तिसऱ्या चौथ्या दिवशी आपल्याला काळोखी दिसते. मग हे रासायनिक मध्येच घडू शकतं. सेंद्रिय खत त्याला पर्याय, युरियासाठीचे जे पर्याय आपण जर वापरले सेंद्रियमध्ये, मग ते गांडूळ खत असेल, कोंबड खत असेल, शेणखत असेल, तर आपल्याला त्याचे परिणाम तिसऱ्या चौथ्या दिवशी दिसतील का? तर बिलकुल दिसणार नाही. ते परिणाम जाणवण्यासाठी आपल्याला काही अवधी जावा लागेल. म्हणजे आपल्याला व्यावहारिक किंवा आपल्या रोजच्या दैनंदिन गोष्टी सांगायच्या झाल्या तर आयुर्वेदिक असणाऱ्या डॉक्टरकडे जर आपण गेलो तर आपल्याला गुण यायला आठ दिवस, पंधरा दिवस, महिना लागतो. आणि तेच जर आपण एखाद्या होमिओपॅथीकडे गेलो किंवा ॲलोपॅथीकडे गेलो तर त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला जो गुण येतो तर त्या गोळ्या दिल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बरं वाटतं. मग आपण काय निवडतो? तर ज्या वेळेस आपल्याला आपली गरज काय, आपल्याला किती लवकर गुण पाहिजे त्यानुसार आपण निर्णय घेतो. जर आपला आजार मोठा असेल तर त्या आजारासाठी आपण आयुर्वेदिक डॉक्टरचा विचार करतो, पण जर आपला आजार आपल्याला त्वरित बरा करायचा आहे तर त्या संबंधित आपण गोळ्यांची निवड करून किंवा त्या डॉक्टरकडून इंजेक्शन घेऊन आपण आपला आजार बरा करतो. तेच आपल्याला शेतीमध्ये सूत्र वापरायचे. सूत्र काय असतं की आपली जमीन आपल्याला पहिली सेंद्रिय शेतीसाठी तयार करायची तर आपल्याला सेंद्रिय घटकांचा वापर करायचा आहे. मग वारंवार प्रत्येक पिकाच्या वेळेला प्रत्येक वर्षी आपण रासायनिकचा वापर बंद करून सेंद्रिय खतं वापरून आपल्या जमिनीची गुणवत्ता वाढवू शकतो. आता सेंद्रियमध्ये पण दोन प्रकार येतात, एक येतं जैविक आणि एक येतं खरोखर सेंद्रिय. म्हणजे काय तर जैविक मध्ये जे घटक असतात, जीवाणू किंवा जे फायदेशीर बुरशी, त्यांचा वापर आपण करत असतो. ते जिवंत असतात, ते जैविकमध्ये असतात. पण सेंद्रियमध्ये ते जिवंत नसतात, त्यांच्यापासून तयार झालेला पदार्थ किंवा त्यांच्यापासून तयार झालेला प्रॉडक्ट तो आपण वापरत असतो. मग या सेंद्रियचा किंवा जैविकचा या दोन्हीपैकीचा आपण वापर करतो आपली जमीन सुधारण्यासाठी. मित्रांनो, जमिनीसोबत आता पाण्याचं उदाहरण घेतलं. पाण्याच्या बाबतीत जर विचार केला तर जो पाण्याचा साठा आहे तर बऱ्यापैकी तुम्ही शेतकरी किंवा आपल्याकडं जे विहिरीचं पाणी वापरलं जातं, नदीचं पाणी वापरलं जातं आणि शेततळ्याची व्यवस्था असते. तर विहिरीचं पाणी, आपली विहीर कुठं असते तर आपल्या शेताच्या कोणत्या तरी एका बांधावर विहीर असते, शेताच्या एका कोपऱ्यात असते किंवा शेताच्या मध्ये विहीर असते. मग ज्यावेळेस आपण आसपासच्या पिकांना जे काही रासायनिक कीटकनाशक, रासायनिक तणनाशक ही वापरत असतो तर ती मातीतून आपल्या पाण्याच्या साठ्यापर्यंत जाते, म्हणजे विहिरीपर्यंत जाते. तेच पाणी आपण पिण्यासाठी किंवा तेच पाणी आपण फवारणीसाठी, तेच पाणी पिकाला देण्यासाठी वापरतो. मग त्यावेळेस आपलं पाणी प्रदूषित आहे हे गोष्ट लक्षात घ्या, ते सेंद्रिय शेतीसाठी चालणार नाही. मग त्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या आसपास पूर्णतः आपल्याला रासायनिकवर निर्बंध आणावे लागतील आणि तेच पाण्याचा आपल्याला वापर करावा लागेल. हा झाला दुसरा भाग. तिसरा भाग काय, तर आपल्या जे काही वातावरण आहे तेही प्रदूषित असतं. म्हणजे शहराच्या ठिकाणी आपण जर शेतीचं व्यवस्था असेल किंवा मोठ्या हायवेच्या जवळ शेतीची व्यवस्था असेल, एखाद्या एम I D सीच्या जवळ आपली शेती असेल तर तिथं जे काही प्रदूषण तयार होतं, जे वातावरणामध्ये पोल्युशन होतं किंवा ज्याला आपण हवेतलं प्रदूषण म्हणतो, तर त्या प्रदूषणाचा परिणामही आपल्या पिकांवर होत असतो आणि मग ते सेंद्रिय शेतीसाठी ती एक बाधा आहे. मित्रांनो, शेतकरी जे सेंद्रिय शेती करतात किंवा काही जण सेंद्रिय करायच्या उद्देशाने प्रेरित झाले, परंतु त्यांना नक्की करायचं काय किंवा कोणत्या गोष्टींचा अवलंब करायचा हे माहित नाही. एक छोटं उदाहरण देतो पाण्याच्याच बाबतीत. एका बहु आंतरराष्ट्रीय कंपनीत आणि बहुचर्चित असा त्यांचा जो काही शीतपेय होतं, तर त्या शीतपेयामध्ये क्लोरोपायरिफॉसचे अंश सापडले. साधारणपणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस हुमणी आळीचा प्रादुर्भाव ऊसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो, त्यावेळेस शेतकऱ्यांनी क्लोरोपायरिफॉस खालून हुमणीसाठी सोडलं. त्याचा वापर किती केला, तर पहिल्या वेळेस थोडाफार रिझल्ट आला म्हणून परत वापर केला, दुसऱ्या वेळेस थोडाफार आला म्हणून परत केला, असं एका पाठोपाठ एक सारखा वापर करत गेले. ऊस शेतीला पाणी दिलं किंवा पाऊस पडला तर त्या जमिनीतलं जे काही अंश आहे कीटकनाशकाचे ते उतरत उतरत पान साठ्यापर्यंत आले आणि ते त्या विहिरीच्या पाण्यामध्ये सुद्धा त्याचा अंश सापडला. कंपनीला माहित नव्हतं, कंपनीने तिथून पाणी घेतलं आणि शीतपेय बनवण्यासाठी ते पाणी वापरलं. त्यांच्या मनात ही शंका आली नाही आणि त्यांनी त्या पाण्याचं टेस्टिंग पण केलं नाही. मग ही आंतरराष्ट्रीय दर्जाची कंपनी ज्यावेळेस त्यांचं शीतपेय बाजारात विकायला गेली आणि एका सॅम्पलचं टेस्टिंग ज्यावेळेस केलं गेलं त्यावेळेस त्या शीतपेयामध्ये चक्क क्लोरोपायरिफॉस सापडलं. मग ते क्लोरोपायरिफॉस कुठून आलं, तर याचा सगळ्याचा ज्यावेळेस संशोधन चालू झालं, याचा अभ्यास चालू झाला, त्यावेळेस लक्षात आलं की त्यांनी ज्या पाणी साठ्यातून हे पाणी वापरलं त्या पाणी साठा प्रदूषित झालेला आहे, ते पाणी दूषित आहे आणि त्या पाण्यामध्ये क्लोरोपायरिफॉसचा अंश आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला काळजी घ्यायला लागते. आपण विचार करतो का, ज्यावेळेस आपल्या जमिनीला किंवा आपल्या घरातल्यांना ते पाणी पाजतो त्यावेळेस आपण त्या ज्या विहिरीतून पाणी येतं त्या विहिरीच्या आसपास किती रासायनिक कीटकनाशक किंवा याचा वापर आपण केलाय त्याचा विचार आपण करत नाही. बरं, आता ही झाली सेंद्रिय शेतीची गोष्ट. परंतु जर तुम्ही शंभर टक्के सेंद्रियवर शेती करायला गेले तर तुम्हाला उत्पन्नाची हमी आहे का, हा एक महत्वाचा प्रश्न. शेतकरी बांधवांना ती उत्पन्नाची हमी नाही. जर उत्पादन जरी मिळालं तरी त्या उत्पन्नाची जी काही तुलनेने म्हणजे रासायनिकच्या तुलनेमध्ये सेंद्रियचं उत्पादन आपलं किती असणार आहे. एक उदाहरण जर घ्यायचं झालं तर कांदा पिकवला, रासायनिक पद्धतीने जर नियोजन केलं आणि जर पंचवीस टन कांदा निघत असेल, तेच जर आपण सेंद्रिय पद्धतीने नियोजन करायला गेलो तर त्या पंचवीस टनाचे वीस टन होतील की पंधरा होतील की दहा टन होतील, याचाही आपल्याला अभ्यास असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्याला पुढे जावं लागेल. जर रासायनिक शेती करून पंचवीस टन कांदा निघतोय आणि सेंद्रिय शेती करून जर दहा टन कांदा निघतोय तर आपल्याला निश्चितच सेंद्रिय कांद्याला अडीच पट भाव जास्त मिळणं गरजेचं आहे. जर तो मिळणार नसेल तर त्याचा उपयोग काय? मग त्यासाठी आपल्याला आपल्या मालाचं शाश्वत बाजारपेठ कोणती त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. पुण्यासारख्या, मुंबईसारख्या किंवा दिल्लीसारख्या शहरांमध्ये ज्या मेट्रो सिटीज आहे तर त्या मेट्रो सिटीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सेंद्रिय पदार्थांना मागणी आहे, परंतु ते त्या तिथपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. आता मी कांद्याचं उदाहरण दिलं, परंतु कांद्याच्या बाबतीत अजून एक सूत्र लागू होतं. कांदा ज्यावेळेस आपण कांद्याची लागवड करतो, साधारणपणे कांदा आपल्या शेतामध्ये एकशे वीस दिवस असतो. एकशे वीस दिवसापैकी सुरुवातीचे जे काही नव्वद दिवस आहे तोपर्यंत आपण फवारण्या करत असतो. मग ह्या नव्वद दिवस ज्या फवारण्या करतो त्यानंतर पुढचे वीस तीस दिवस फवारण्या होत नाही आणि तो कांदा चाळीमध्ये साठवला जातो. कांदा चाळीमध्ये साठवल्यानंतर कदाचित एक महिना किंवा त्याहून जास्त दोन तीन सहा महिन्यापर्यंत तो कांदा आपल्या ताटामध्ये येत नाही. मग जी फवारणी आपण कांदा आपला शंभर दिवसाचा असताना केली त्या फवारणीचा अंश आपल्या कांद्यामध्ये राहणार आहे का? तर तो राहणार नाही. आणि मग तो आपल्या ताटामध्ये जो कांदा येईल तर तो सेंद्रिय भले नसेल परंतु तो रेसिड्यू फ्री किंवा ज्याला विषमुक्त कांदा असेल. मग मला असं वाटतं की आपल्याला सेंद्रिय शेतीचा विचार करत असताना पहिलं आपल्याला विषमुक्त शेती किंवा ज्याला आपण रेसिड्यू फ्री फार्मिंग त्याची सुरुवात जर केली तर निश्चितच आपल्याला सेंद्रिय शेतीकडे जाणं सोपं होईल. आता विषमुक्त शेती म्हणजे नेमकं काय, तर तीही संकल्पना समजून घेणं खूप गरजेचं आहे. विषमुक्त शेतीमध्ये जसं मी कांद्याच्या फवारणीचं उदाहरण दिलं की शेवटची फवारणी शंभराव्या दिवशी केली, कांदा खाल्ला चार महिन्यांनी, तर त्या अंश त्या कीटकनाशकाचे किंवा त्या बुरशीनाशकाचे अंश त्या चार महिन्यापर्यंत तिथं टिकणार नाही. मग हे आपल्याला कसं कळेल की कोणतं कीटकनाशक किंवा कोणतं बुरशीनाशक कोणतं तणनाशक वापरल्यानंतर त्याचे अंश आपल्याला किती दिवसापर्यंत राहतात? तर हे आपल्याला कोणतंही कीटकनाशक कोणतंही तणनाशक ज्यावेळेस आपण खरेदी करता त्याच्यासोबत सोळा भाषांमध्ये त्याच्या मागे एक कागद दिलेला असतो ज्याला डी एफ यू म्हणतात. त्या कागदावर त्या कीटकनाशकाचा कोणत्या पिकावर रिकमेंडेड आहे, कोणत्या कीड किंवा रोगासाठी रिकमेंडेड आहे ते लिहिलेलं असतं. सोबतच त्याचा डोस लिहिलेला असतो. तो डोस जर आपण त्यांनी सांगितलेल्या कंपनीच्या किंवा आपलं जे सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्डच्या नियमाप्रमाणे जर आपण त्याचा डोस वापरत असाल तर त्याचे रेसिड्यू त्या पिकामध्ये किती दिवसापर्यंत राहतील ते कळतं, ज्याला वेटिंग पिरियड म्हणतात. मग वेटिंग पिरियड लिहिलेला असतो. उदाहरणार्थ ॲझॉक्सिस्ट्रॉबिनचा वेटिंग पिरियड जर मिरची पिकामध्ये सात दिवसाचा आहे तर आपल्याला मिरची तोडण्यापूर्वी साधारणपणे आठ दिवस किंवा नऊ दिवस आपल्याला ॲझॉक्सिस्ट्रॉबिन वापरता येईल. मिरची तोडण्यापूर्वी जर सात आठ दिवसापर्यंत जर ॲझॉक्सिस्ट्रॉबिन आपण वापरला असेल तर तोडलेली मिरची ही सेंद्रिय नसेल परंतु ती मिरची विषमुक्त किंवा ती मिरची रेसिड्यू फ्री असेल. मग आपल्याला जे कीटकनाशक किंवा जे बुरशीनाशक निवड करायची तर ज्याचं त्या पिकावर रिकमेंडेशन आहे ते आपल्याला करावं लागेल. निवड केल्यानंतर त्याचा डोस जो त्याच्या लेबलवर दिलाय तो त्या लेबलप्रमाणे तो डोस वापरायला लागेल. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, त्या लेबल प्रमाणे डोस वापरल्यानंतर त्याच्यावर जो वेटिंग पिरियड लिहिलाय तितक्या वेटिंग पिरियड पर्यंत आपल्याला थांबावं लागेल. उदाहरण दुसऱ्या एखाद्या बुरशीनाशकाचं घेतलं, कार्बनडायझिम सारखं बुरशीनाशक आहे ज्याचा रेसिड्यू वेटिंग पिरियड एखाद्या पिकावर समजा पस्तीस दिवसाचा आहे, तर आपल्याला त्याचा वापर काढणीपूर्वी छत्तीस दिवस चाळीस दिवसच करावा लागेल. तो आपल्याला काढणीपूर्वी तीस दिवस करून चालणार नाही, कारण का तर त्याचे काही अंश तिथं आपल्याला सापडतील. तर हे जे विषमुक्तचं जर नियोजन आपण करू शकलो तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होईल. या सगळ्या रासायनिक कीटकनाशक, रासायनिक बुरशीनाशक किंवा जे काही तणनाशक आहे याच्या वापराचा किती दूरगामी परिणाम होतो हेही पाहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, एक इकोसिस्टीम किंवा ज्याला आपण जैवविविधता म्हणतो त्यामध्ये अनेक साऱ्या जलचर प्राणी असतील किंवा जे काही पक्षी असतील किंवा इतरही काही पाळीव प्राणी असतील तर याच्यावर या सर्व रासायनिकचा विपरीत परिणाम असा होतो. मी एक छोटं उदाहरण म्हणून सांगतो. एक वर्षी हुमणी काही केल्या नियंत्रणात येत नव्हती आणि त्याच्यावर रासायनिक नियंत्रण करायचं म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी दोन तीन कीटकनाशक एकत्र करून वापरली, ज्यामध्ये सायपरमेथ्रिन सारखं कीटकनाशक होतं, त्यानंतर फेनवल सारखा पावडर डस्ट होता आणि तो एकत्र करून वापरल्यानंतर हुमणी तर मरून पडली. मग हुमणी मरून पडल्यानंतर तिला खाणारे कावळे, त्या कावळ्यांवरही त्याचा दूषित जे काही परिणाम आहे किंवा त्या रासायनाचा कावळ्यांवरही परिणाम झाला आणि कावळे मृत्युमुखी पडले. कावळे मृत्युमुखी पडल्यानंतर त्यांना खाणारे कुत्रे तेही मृत्युमुखी पडले आणि अक्षरशः त्या कुत्र्यांना खाणारी गिधाडं सुद्धा मरून पडली. मग एका कीटकनाशकाचा किंवा एक कीटकनाशकाचा अंश ज्यावेळेस एका प्राण्यामध्ये जातो त्यावेळेस ती साखळी कुठपर्यंत जाऊ शकते, तर याचं एक छोटंसं उदाहरण म्हणून आपल्याला रासायनिक कीटकनाशक किंवा रासायनिक जी काही प्रक्रिया किंवा रासायनिक गोष्टी ज्यावेळेस आपण वापरत असतो त्याचा फार काळजीपूर्वक विचार आणि वापर आपल्याला करणं हे आपलं एक कर्तव्य आहे, हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. मग आपल्याला रासायनिक सोबत जैविक आणि रासायनिक सोबत काही सेंद्रिय अशा दोन्हींची सांगड घालावी लागेल. जैविकचा वापर केला तर जैविकमध्ये एक गोष्ट असती की रा जे आपलं जे वातावरण आहे, थंडी किंवा जो काही एकंदरीत तापमान, जमिनीमधली आर्द्रता, हवेतलं ह्युमिडिटी, तर त्या ह्युमिडिटीचा किंवा त्या तापमानाचा त्या जैविकवर खूप सारा परिणाम होत असतो. त्यामुळे जैविक वापरण्याला निर्बंध असतात. पण तेच जर आपण सेंद्रिय वापरायला गेलं, ज्याला आपण ऑर्गॅनिक म्हणतो, ते जर वापरायला गेलं तर निश्चितच तेवढे निर्बंध राहत नाही. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर नीम तेल सारखे गोष्टी असतील तर त्याचा जर आपण वापर करत असेल अशा गोष्टींचा तर त्याला वातावरणाचा याचा त्याचा फारसा असा त्याच्यावर परिणाम होत नाही आणि त्याचे परिणाम पण आपल्याला चांगले जाणवतात. तर मित्रांनो, निश्चितच आपल्या ज्या मनात शंका आहेत की सेंद्रिय की रासायनिक, तर मला वाटतं याचा पहिला सुवर्णमध्य आपण शोधला पाहिजे. मग विषमुक्त शेतीच्या दिशेने आपण पहिली वाटचाल केली पाहिजे. विषमुक्त शेती जर आपण करत असाल तर निश्चितच टप्प्याटप्प्याने जाऊन आपण सेंद्रियकडे जाऊ शकतो. शंभर टक्के सेंद्रिय होणार नाही असं मी म्हणत नाही, परंतु आजकालच्या जमान्यामध्ये जे काय हायब्रिड वाण आपण लावतोय आणि आपल्या जमिनीचा कमी होत असणारा कस किंवा आपल्या कुटुंबाची असणारी जी काही गरज आहे तर तो आपल्याला इन्कम याचा सगळ्याचा जर मेळ साधायचा असेल तर निश्चितच आपल्याला शंभर टक्के सेंद्रिय करण्यापेक्षा शंभर टक्के विषमुक्त शेती जर केली तर निश्चितच ती फायद्याची राहील. आणि त्या विषमुक्त शेतीमधून एक सामाजिक जबाबदारी किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण आपल्या ज्या काही बांधवांना रेसिड्यू फ्री अन्नधान्य, रेसिड्यू फ्री भाजीपाला, रेसिड्यू फ्री फळं आपण देऊ शकू. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की नाशिकच्या द्राक्षाच्या बाबतीत अशीच एक थोडीशी बॅड पब्लिसिटी म्हणतो किंवा एक बदनामी झाली की फार मोठ्या प्रमाणात केमिकल वापरले जातात, फार मोठ्या प्रमाणात रसायने वापरले जातात. ही गोष्ट खरी आहे की द्राक्षामध्ये समस्या खूप येतात. डावणीसारखी समस्या असेल, भुरीसारखी समस्या असेल, फुलकड्यांसारखी समस्या असेल, त्यासाठी फवारण्या वारंवार होतात. परंतु द्राक्षामध्ये फवारण्या घेत असताना शेतकरी सुरुवातीला साधारणपणे साठ पासष्ट दिवसापर्यंत या फवारण्या घेत असतात. त्यानंतर द्राक्ष पिकामध्ये फवारण्या टाळतात आणि शेवटी काढणीच्या वेळेला ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय खूप सारे प्रॉडक्ट बाजारात मिळतात, त्या प्रॉडक्टचाही वापर करतात. परंतु सगळे शेतकरी सर्रास तसं करत नाही. त्यामुळे त्या द्राक्ष शेतीची जी झालेली बदनामी आणि त्यानंतर त्यांना पुढच्या दोन तीन वर्षामध्ये पडलेला भाव याचा जर विचार केला तर ही एक थोडीशी अफवा प्रकारचा तो तिथं घडला आणि मग शंभर टक्के शेतकरी तिथं बदनाम झाले किंवा शंभर टक्के द्राक्ष उत्पादक तिथं बदनाम झाले आणि त्याचा फटका सगळ्या द्राक्ष इंडस्ट्रीला किंवा सगळ्या शेतकऱ्यांना बसला. तर मित्रांनो, ही गोष्ट आपल्या डोक्यामध्ये किंवा आपल्या मनामध्ये ही पहिली क्लिअर असावी की आपण सेंद्रिय शेती करतोय, आपण जैविक शेती करतोय की आपण विषमुक्त शेती करतोय की आपण रासायनिक शेती करतोय. विषमुक्त शेतीच्या दिशेने जर वाटचाल करत असाल तर निश्चितच मला असं वाटतं की याला भवितव्य आहे, याला तर फायदा आहेच आहे, पण आपल्या सर्व समाजाचं किंवा आपल्या जे काही बांधव आहेत तर त्या सर्वांचं आरोग्य हे सेफ राहील आणि निश्चितच आपल्याला यातून नफाही चांगला होईल. तर मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत जरूर कळवा आणि असेच विविध टॉपिकवर जर आपल्याला माहिती हवी असेल, चर्चा पाहिजे असेल तर आपण कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आपल्याला आवडेल अशी मी आशा करतो. हा व्हिडिओ तुम्ही लाइक करा, आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करा आणि ॲग्रोस्टार इंडिया युट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करायला विसरू नका. धन्यवाद.